टायगर बघा आता या पोराचं काय चाललंय इकडं. ए टायगर, अरे वा मस्त खेळ चाललाय हा. ए टायगर, द्या मुंडकं धरलंय पर तोंडात त्याच्या. मारू गोऱ्याला? नो नो, नको मारू, नको मारू, नको मारू. अरे नको नको नको. अरे मरेल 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 मरेल. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. इकडे इकडे इकडे. तो बघ तू येडा पळाला बघ तिकडून. गोऱ्या इकडे ये गोऱ्या, गोऱ्या. अरे तागुली टायगर बाळा, अरे टायगर त्याचं तंगड. अरे खेळ, उड्या मार. हे काय असलं खेळणं चाललंय रे तुझं? हा येडा बिचारा तो बघा फिरतोय नुसतं तिकडं. येडी नाही ना त्याची, फिरतोय आपल्या येड्यावानी. आणि मी गेली की पळूनच जातो. त्याला टी मला परत पकडते का काय. तो बघ ना तिकडे पळून गेला अंधारात. गोऱ्या मेला, गोऱ्या मेला, हे जीप काढून मेलाय पार. अरे गोऱ्या बेशुद्ध झाला गोऱ्या पार स्टॅच्यू. अरे काय नाही झालं, नाही मम्मा मेलो, माय मम्मा मी चांगला आहे है ना गोऱ्या. ए तुला औषध, हा औषध प्यायचे ना तुला? औषध प्यायचं ना गोऱ्या? औषध प्यायची ना? औषध औषध प्यायची प्यायची प्यायची. अरे गोल्याला औषध प्यायची. आता मला चावती तू. अरे गोऱ्या दात टोकदार आहे ते डुकरा. हे बघा हे बघा याचे डुके. ए नो टायगर. आता हा हा टायगर बघा, आता त्याच्या अंगावर उड्या मारतोय अजून. कसं खेळ चाललंय काही कळत नाही. टायगर नो, चावायचा नाही. गोऱ्याचे दात लय तीक्ष्ण आहेत समीर, लय टोचतात. हे बघ टायगरचे काय एवढे गुळगुळीत रे?
त्याला इंजेक्शन दिले ना.
इंजेक्शन दिलेत म्हणून मग यांचे दात.
मच्छरांचे दात पण लय तीक्ष्ण आहेत.
हा ना, मिक्सर आहे तो आमच्या इथे. हे बघा संध्याकाळच्या टायमाला. हा बाबा बाबा गेला बघ बघ कुठे गेला. हे बघ टायगर, त्याला पार लोळून लोळून काढलं रे मातीत. टायगर, त्याला कोण आंघोळ घालणार? तू करतोस आंघोळ, तो करतो का गोऱ्या? त्या गोऱ्याला पण असंच पाहिजे नुसतं मस्तीत खेळ करायला आणि मातीत खेळायला. काय खेळ चाललेत काही समज नाही. बघा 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 कशी मातीमध्ये हां फार लोळून लोळून चाललंय त्याचं.
सगळे लोळतात, फक्त टायगरच कधी लोळत.
हां टायगर नाही कधी मातीत लोळत, टायगर लोळवतो त्यांना. नो नो, अरे डोळ्यात घुसल त्याचा नख. ए चल चल इकडं, हो इकडे तर कानपटा होईल. मारू.
तो पळाला, तो बघ तो पळाला. एक तर त्याला अगोदर खोकला येतोय आणि अजून त्याचं मुंडकं नरडं बिरडं दाबून ठेव आणि टाक त्याला खलास करून. बरं ये इकडं तू, तू नको यात खेळू, येडा झालाय तू, येडा झालाय. हा नको खेळू, हा मी खेळू, मी खेळू. बघा बघा आता मला चावतोय बघा. <laughs> मला चावतो तागुली, मला चावली गोली चावली. अरे फटका देऊ का, देऊ फटका? टायगर, अरे तागुडी. आ
दरवाजा उघड.
एवढ्या रात्रीचं बस मुंडकत अजून कुठे गेलेलास?
माझ्या मित्र परिवारांसोबत.
कुठले मित्र परिवार?
या सगळ्यांनी या.
अरे हे बघ कोणा कोणाला हा तो टायगरला लावले कडी.
दरवाजा बंद करेल का तो टायगर येईल आता.
बापरे, हा बघा किती जणांना घेऊन आला. आणि काजळ्या, अरे काजळ्या, अरे हा बघा,
त्यांना सगळ्यांना आपल्याला पेडिग्री द्यायची.
हे बघा, जसं मी बोलते ना की तुम्ही
आणि मी इथं पाणी का टाकतो माहिती आहे का? ते लोक इकडं किती पाणी ठेवलं तरी पित नाही, ते लोक इकडचंच पाणी पितात.
इथंच पाणी पिणार. हा हे बघा
म्हणजे असं काही घाणबीण नाही.
आता, हे बघा हा वाजलेत आता रात्रीच्या 1. तर हा गेलेला आता खाली मित्राबरोबर, मित्राचा बड्डे होता म्हणून गेलेला, तर आलाय आता. आणि येतानी हे बघा एवढी टोळी घेऊन आलाय सोबत. हा काजळ्या, सगळ्यांची तुम्हाला आता ओळख करते. हा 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 काजळ्या, हा बाबू कप.
हे बघा इकडचंच पाणी पिया.
आणि हा काळू, ए काळू बघ काळू, हाय हाय <laughs> नान.
काळू ना, त्याचं नाव नान आहे. नान
आणि तो कोण, चक्या.
नाही
आणि ही बघ, ही बघ,
बॉस
ही गोरी, अरे ही गोऱ्याची बहीण होती. अरे ती प्रेग्नेंट आहे.
नाही
अरे ती बघ ती गोऱ्याची बहीण, ही व्हाईटवाली. आणि ही बघ, ही सगळ्यात मेन बॉस आहे ना, या ही लेडीज गँगची मेन बॉस. आणि काजळ्या फार खुश आहे. काजळ्या म्हणते है ना, ते बघ, ते बघ, हा बघा जा उड्या मारता, काजळ्या मारायच्या अंग उड्या.
काचले या इकडे या. जा जा जा, त्यांना आणते लवकर.
या काजळ्याची नाटकं बघा, या खायला भेटणार आहे म्हणतोय.
काचल्या इथं खाणार पिणार आणि बघ इथंच सुसू करून जातो गाडीवरती माझ्या.
आणि तिकडं पण आहे ते बघा, हा एवढ्यांना घेऊन आले, 1 2 3 4 5 6 7, 7 जणांना घेऊन आलाय.
तो गोऱ्या बघ बिचारा तिकडे बसला. गोऱ्या गोऱ्या बघ तिकडे बसला, दिसतो का?
हा तिकडे झोपलाय, तो नाही येणार यांच्यामध्ये, कारण ही गँग वेगळी आहे जरा.
येणार तो येणार.
ही सगळी मैदानाची गँग आहे आणि सगळी खुश आहे, है ना, है ना.
खायला दिसतो तो. त्यांची आताच भांडणं चालू झाले.
ए नो नो, ए नो नो, असं नाही करायचं, असं नाही करायचं.
लाईट लाव, लाईट लाव मोबाईलची.
सगळ्यांना खायला भेटणार ना, तुम्हाला खायला देणार. थांबा. हा ही बघा, ही बघा, ही गोऱ्याची बहीण. अरे रे रे, लय बारीक आहे रे, ती काय गरोदर आहे.
बाई जी इथे गोचडी फुटली वाटतं म्हणून तिचं रक्त येतंय.
नाही नाही गोचडी नाही, चावलंय कोण.
हा हा नाही नाही नाही, गोचडी फुटली असेल त्यामुळे रक्त येतंय.
नाही नाही चावलंय ते बघ, ते बघ चावलंय रे, चावलंय.
चावलेलं असं होतच नाही. चावल्यावरती खड्डा पडतोय बघ.
हा गोचडी फुटले वाटतं. हा थांब मी खायला आणते तर.
मला सांग ना तू. सगळ्यांनी इथं थांबून राहावा.
मी टायगरला बांधून येते हा, नाही तर तो येऊ देणार नाही ना, त्याला बांधलंय नाही.
त्याला नीट लॉक कर, लॉक कर.
हे हे काजळ्या, तू जेवला का? जेवला जेवला? इकडे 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 वरती या, ये इकडं. सेकंड दे, सेकंड दे. जास्त आण त्यांना ते.
तर हे बघा, हे आपले जे सबस्क्रायबर आलेले आहे ना, त्या ताई भायखळ्यावरून, त्यांनी हे फूड आणलेलं. तर त्यांनी सांगितलेलं मला की ताई तुम्ही इथले स्ट्रीट डॉग जर खात असतील तर त्यांना पण द्या. टायगर देखील खातोय, टायगरला पण देते बरं का, आणि यांना पण. आता दादा तूच दे आता, चल.
तू नको देऊ त्यांना, ते तुला हे नाही करणार.
तर दादाच देणार आहे आता त्यांना. आणि सगळे खुश आहेत, मस्त चांगले चांगले खायला भेटणार. तर या बिचाऱ्यांना ना असं रात्रीचं द्यावं लागतं, कारण टायगर यांना येऊ देत नाही. टायगर आणि टायगरचे ते दोन फ्रेंड आहेत ना इथे, येडा आणि येडी, त्या लोकांचं ह्यांच्याशी जमत नाही असं आहे. मग त्यांना रात्रीचं ते दोघं जण जातात तिकडे कुठेतरी कोपऱ्यात जाऊन झोपतात आणि मग हा समीर त्यांना असं रात्रीचा घेऊन येतो.
इकडे इकडे या, इकडे या.
त्या लोकांना खालून आता मैदानातून घेऊन आले.
खा.
दे ते पण ते समीर, ते बघ तिथं ते टोप आहे.
अरे ते खराब आहे.
टोप नाही चांगलं आहे, त्यात पण आहेत बघ.
हे पण आहे.
हां आहे त्यात पण दे. हां दे दे, खाऊ दे खाऊ दे. खुश बघ किती झालेत बिचारे. हां त्याला सगळ्यांना वेगवेगळं ते कागदावर दे, नाही तर ते असंच खातायत खातायत.
थांब जरा, थोडंसं जास्त देतो.
तर ताई तुम्ही बघत असाल, मी थोडं हिंदीमध्ये बोलते. तर भायखळ्यावरून ज्या ताई आलेल्या, तो काकी आप भी देख रहे होंगे ये वीडियो.
तुला पण देतो.
ये रात को 1 बजे मैं वीडियो बना रही हूँ. जो अपने फूड दिया था, ये फूड ये डॉगी खा रहे हैं, तो thank you very much. बेचारे का अभी पेट भर जाएगा, बहुत भूखे थे सब लोग. आणि खूप छान झालंय, चांगलं वाटतंय आता, कारण आम्ही देऊन देऊन तरी किती जणांना देणार, जेवढं शक्य होतं तेवढं देते. आणि हे तर काही येत नाही तिथं, हे सगळे खाली मैदानात असतात. पण समीर त्यांना घेऊन आलाय आणि बिचारे खातायत. हे बघा, खूप छान वाटते बिचारे. आता रात्रीचे चांगले पोट भरून जेवणार.
गोऱ्या,
आणि
ते बिचारा गोऱ्या तिकडे एकटाच बसला.
येईल तो, गोऱ्याचं पोट भरला असेल. कुठं बसलाय तो?
हो या.
ए गोऱ्या ये चाल. गोऱ्याला हा बघ हा बघ हा बघ हा बघ, काजळ्या बघ काजळ्या बघ.
त्याला आणू तिकडून. ए जाऊ तिकडे तुमचं खावा.
<laughs>
त्याला आणू का तिथे जाऊन?
जाऊ दे, यांना दे ना, त्यांना दे नंतर.
अरे खातात बरोबर.
नाही गोऱ्या नाही खात ते. गोऱ्याला दिलं सकाळी, नाही खाल्लं त्यांनी. तो कोई डॉग खाते हैं, कोई डॉग नहीं खा रहे दीदी, सॉरी काकी, कोई डॉग खा रहे हैं, कोई डॉग नहीं खा रहे, लेकिन ये लोग सब खा रहे हैं. जो मैदान में जो रहते हैं ना नीचे, वो सब खा रहे हैं, उनको अच्छा लग रहा है ये फूड.
आहे ना हा.
So thank you.
हा याचा पोरगा आहे.
<laughs> हा ते सगळे एकमेकांची पोरं आहेत आता काय आहे.
हा हा याचा पोरगा आहे.
हा काळू हे बघा, तर त्या काकींनी दिल्याने हा बघा, हा बघा, हा बघा, हा काजळ आहे ना, हा काजळ्या व्हाईटवाला, हा त्यांना खाऊ देत नाही.
ये तिकडं. चल, तो यांच्यातलाच आहे.
हा तो यांच्यामध्ये राहतो तो गोऱ्या. गोऱ्या आजारी नसेल, त्याला खोकला येतोय रे, त्याला उद्या दवाखान्यात आपण हे करूया, औषध घेऊन येऊया. मस्तपैकी यांचं पोट भरले, आता खातायत बिचारे. जास्त करून फिमेल आहेत. आणि त्याच्यामध्ये हा एक आमचा काजळ्या, हा माझा बेस्टी आहे, बेस्टी आहे ना. ए आणि तो कानकाप्या नाही आला, तो नाही वर येत ना,
नाही, तो इकडे नाही येत.
तो इकडं नाही, तो इकडं नाही. तो जो त्या दिवशी व्हिडिओमध्ये पाहिलात ना तुम्ही, वाण्याच्या दुकानात मला बघितलं की लगेच जाऊन उभा राहतो, तो इथे येत नाही. हे सगळे इकडचेच आहेत, पण या टायगरचे दोन फ्रेंड आहेत ना, येडा आणि येडी, यांच्यामुळे हे लोक इथे येत नाही. म्हणजे ते हे लोक त्याला मारतात त्या दोघांना, पण टायगर आला की टायगरला बघून हे सगळे भागून जातात. तर आता मी टायगरला आतमध्ये कोंडलंय बघा, दरवाजा लावलाय आणि रात्रीचा अंधार बघा.
आणि मग हा बॉस आहे सगळ्यांचा, सगळ्यांचा खातो.
आणि <laughs> हा याला खाली, हा बॉस आहे, याला खाली गुलाबजाम म्हणतात सगळे, पण मी काजळ्या म्हणते कारण त्याचे डोळे काजळ्यासारखं आहेत, म्हणून काजळ लावल्यागत असं.
उरलेलं आणि उरलेलं बाकीचे लोक खातात.
तर असा रात्रीचा हा व्हिडिओ एक खास करून मी बनवला आहे. तर मी तुम्हाला आता एक्झॅक्ट टाईमसुद्धा दाखवते की खरंच किती वाजलेत ते रात्रीचे. तर हे बघा, रात्रीचे 12 वाजून 55 मिनिटं झाले, 1 वाजत आलेला आहे. खावा खावा.